काय बोलायचं तुम्हाला?
बाप रे बाप, केक कोणी संपवले?
काय
केक कोणी संपवली सगळे?
नेऊ मी एकच खाल्ला ग, मी एकच खाल्ला खरं.
कोणी संपवलं? मला एक पण केक नाही दिला ना तुम्ही.
आणून आणून खाल्ला मी एका. हे नेऊ काय चाललं ग?
आणि म्हणते मला जेली दे खायला.
जेली दे ना जेली अनुला.
मम्मी अयो, कुठलं हे?
अय्यो मी अनुच अहो का हे अनुसाठी आवडतंय आणि न्यूजचं आवडतंय, हे अनुचं आवडतंय, न्यूजचं आवडतंय. काय वळा का?
आणि कोणाचं आवडते?
आणि हे माझं आवडतंय. <laughs> बघा
मी खाऊन बघू का कसं लागतंय.
हा चल ना तिथे चल, दिवाणावर चल ना बघ खाऊन.
ए छी, काय हे?
ए छी, शांबडावानी लागते ते, शांबडावानी.
चावळ आहे, चावत पण नाही ते.
तू शेंबूड खाल्लं का कधी? शेंबूड खाल्लं का कधी?
या.
तसं तसं लागतं ते.
बघू धर धर.
हम्म.
इकडे बघा ना बाबू, इकडे.
हे घे की खाली काय फेकले?
अरे मी नाही फेकलं ते. आणि धर तुला, त्याला का फोड, धर तुला,
नेऊची आवडती मिठाई.
धर. ती कशी करते इकडे बघा. ती कुठे डब्बा?
ए तोंड करते बघ.
नाही खाणार ती, तिला नाही आवडलं ते. पप्पा काय पण आणतो ना आणू आपल्याला. धर,
तू तर खाते की चांगली.
चांगली म्हणून खाते.
काय घेणे होते दाखव
पण पापडी हो, चुरा झाला का. मला अख्खी बंदी खायला आवडती अशी, पण ती ना जरा हे ना तर लगेच हे बघ लगेच तुटायली.
मला, दे की मला तर. आ हम्म मस्त.
चला ना चूल पेटो.
हम्म
हम्म
हा मग
चहा ठेवायचा, बटर खा ना, तुम्हाला बटर आवडतात ना?
कोणाला आवडतात खरं सांग. नाही खरं सांगा एक गोष्ट, बटर तुला आवडतात की मला आवडतात? तुझं माझ्या प्रेम करत असेल तर खरं खरं सांगशील.
बटर खा.
तुला आवडते ना?
गणित मला सगळं आवडतं, कळलं ना?
सगळं खाते तू.
धर
आणि तर बघ कसं खाली पाडलंय.
धर ना बाळा, खा.
गरिबांच्या पोरांना भेटत नाही आणि गरिबाच्या पोराला भेटता येते. गरिबाच्या पोराला मग अजून राहिले.
धर बाळा, धर खा. छान छान आहे, धर.
तो खाली बघ कसं फेकायला लागली नव्हती.
खाली नको फेकू बाळा. झाकण कुठे हो?
हम्म हो एवढं एवढं तुझ्यासाठी आणली, तू माझ्यासाठी एखादा डायलॉग बिलॉग नाही बोलला ग?
गोड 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 तोंड झालं काय बोलू?
काय पण बोल.
हा हो, I love you.
हम्म I love you. आणि तू बोल, तू बोल पप्पाला, पप्पाला बोल ना तू.
आम्ही पप्पाला I love you बोल.
लव यू बोल मला. फोडून देऊ, फोडून देऊ, <laughs> फोडून दे ना. आ करती ते खा की तिथं फोडून दिले बघ मम्मीनी. एवढे भर का पे ह्याच्यात सांडवले तिने,
हम्म, हम्म.
सांडवलेलं भर की ह्याच्यात. बटर पण बघ कसं खाऊन टाकलंय.
धर बाळा, पाणी पे.
लय हे करते ती. सगळ्या हिचा लाड आहे, हिने लाडून ठेवली तिला प्रत्येक गोष्टीत.
मग काय तिला मारायची?
महाराजे काय मग एवढा लाड करायचा, लोकांना भेटत खायला. हम्म हे अनुडा, लोकांना खायला भेटतं का ग? खरं सांग.
माझे पोरगी आपली.
माझे पोरगी ना
आरूला देते, आरूला बोलायचं. ए आरू इकडे या. आरू इकडे. तिला देते ना, ती तरी खाईन.
<coughs> तिला आवड.
तर खायचं इथे. मनू इकडे देते मी, राहू दे.
हा तू ते तू खा, म्हणून साठी दुसरं आहे.
आपली पोरगी तर काही खात नाही, दुसऱ्यांचे लेकरं तरी खाते. धर म्हणू. हम्म, जेली जेली. आणू तर नाही खाते.
जेली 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 झाली. केवढा पसारा करून ठेवला नेऊनी. काय बोलायचं तुम्हाला?
बाप रे बाप, केक कोणी संपवले?
काय
केक कोणी संपवली सगळे?
नेऊ मी एकच खाल्ला ग, मी एकच खाल्ला खरं.
कोणी संपवलं? मला एक पण केक नाही दिला ना तुम्ही.
आणून आणून खाल्ला मी एका.
चला जाऊ दे, मी चूल पेटवते बाबा.
हम्म
चूल पेटवायची ना रोज सय माझ्या मागं ते गॅस भरून आणा म्हणते ना तुम्हाला.
काय ग असं करते? पैसे नाही ना माझ्याकडं. <laughs> गॅस भरायला पैसे नाही. हम्म
चलो मी लाकडं आणते.
चलो ले चलो तुम्हें तारों के शहर में.
चलो चलो.
नेऊ गेले लाकडं आणला. नेऊले हुशार झाले आता,
का
पटापटा लाकडं बिकडं उचलते.
मग
बघ नेऊ बघ फाटे बघ ते त्यांनी किती आणले.
कोणी कोणी आणले?
बघ बघ की.
तिथूनच आणले असं नाही ना?
हम्म आता मम्मीला सुट्टी येईपर्यंत लोक सगळे फाटे घेऊन जाते.
आपण ते बांधून ठेवलेले तेच घेऊन आले वाटतं ती बाई.
तेच असं ना, आपण एवढे बांधून ठेवले होते.
मग बांधून ठेवले होते, आपण जायला पाहिजे होते आपण एक राऊंडला.
हा ना,
हे बघ गा, मी एवढे फाटे आणले होते त्या दिवशी,
नेऊन एवढे सगळे फाटे आणले,
सगळे मी आणलेले. माझ्या नवऱ्याने मला भरू भरू दिले तिथं. चला हा ना, अंधार पडला हो आज लवकर.
मीच दिले ना का नेऊ. हम्म आणू तर बघा कुठे खेळायला गेली, दिसली का आणू?
वरती जाऊ नको म्हणू, तिच्यावर लक्ष ठेव
ए तिच्यावर ध्यान ठेव, तिच्यावर ध्यान ठेव. अशी वर चालली बघा, ऐकत नाही काय नाही.
म्हणू, लक्ष ठेव तिच्यावर, पडल ती खाली दगडावर.
Bye bye. बघूया आता नेऊ काय करते आपली. हाय बायको.
हाय, चूल पेटवते ना, चूल पेटवते हो.
हम्म चूल पेटवती
द्या की मला पेटवून चूल.
नाही तेव्हा बायको बायको पाहिजे तेव्हा नको नको.
तुमचं असं आहे ना,
तुमचं असेल तुझा असेल
द्या की हो पाट पेटवून मला चूल.
काय, तू पेटव तुझी चूल बाई.
तुम्ही चांगले पेटवता हो, प्लीज.
नको तू चूल पेटव, चूल प्यायला मस्त, चूल पेटवल्या मस्त चहा बी ठेव मस्त. मी
मग आज काय स्पेशल आपल्या घरी?
अंडा अंडा आणून येऊ.
मी खात नाही आणि हे म्हणते अंड्याची भाजी करायची, मग माझ्या तोंडाला पाणी सुटणार नाही का हो?
मग पाणी सुटू दे की, पाणी सुटले की पाणी पिऊन घ्यायचं. <laughs> मग तुला पाणी पाणी प्यायची पण गरज नाही.
बरोबर का नाही? अगो बाबू एवढा राडा निघला. ही राख आहे राख,
ते निघतो राख चुलीतली निघतेच की रोज.
जशी तू माझ्या जिंदगीची केली.
ग बसा हो.
<laughs> राख तू केली का माझ्या जिंदगीची राख?
एवढी चांगली बायको दिली देवानी.
बरं मला सांग, तू माझ्या जिंदगीची राख केली आहे का? मग तुला का राग यायला पाहिजे? तुला राग का येतोय?
तुम्ही म्हणले की तू केली त्यामुळे मला राग आलाय.
तुला माहिती ना तू केली म्हणून तुला राग येतोय.
काही नाही.
हम्म
थंडी लई वाढली, कॉलेजला येताना स्वेटर घालून ये.
गावाकडे पण स्वेटर घालून ये, नाकातला शेंबूड वाटावर जाईपर्यंत चाटून लवकर घे.
मायची
मग काय गाणं आहे? असंच गाणं आहे.
नाकातला शेंबूड वाटावर येईल तू कार्प बांधून ये.
कार्प बांधून घे काय? मला वाटलं की हम्म राख कशी उडते बघा, राख उडताना दिसते याच्यात.
चाटून घे. होय,
हो,
कधी वाटलं नव्हतं चूल पेटवता येईल, कधी चूल पेटवण.
कधी वाटलं नव्हतं की गणू माझ्या नशिबात येईन आणि मला अशी चूल पेटवायला लावून असं बोल. हम्म
हा ना.
तेरे इश्क कमर तूने पहली नजर हे नजर से मिला ही मजा आ गया.
आज मी लय काय काय खाल्लंय.
आज निवनी लय खाल्लंय. न्यूची आईसच तेवढी, नवराच तसा भेटलाय तिला.
हम्म.
नवरा तसा भेटलाय म्हणून तुझी आईस चालू आहे, नाही तर भेटला असता टाकला नवरा
हा ना. ग बसा.
लग्न कराय.
कस काय टाकला भेटन मग.
मग तुला टाकलाच भेटणार, तुम्ही सारख्या पोरींना टाकलाच नवरा भेटतात.
आम्ही ना त्याला ते आता न्यू ट्रेंडिंगला नाही चालू का ते तेल, कोणतं आयुर्वेदिक तेल, आम्ही ते लावलं असतं.
हम्म कोणतं तेल? आयुर्वेदिक तेल. अरे टाकल्याला केसच येत नाही, ते केस वाढायचंय ज्याला आधीपासूनच ते विमानतळ आहे ना, त्याच्यावर कसे गवते येणार? हम्म
पण माझा नवरा तर नाही ना टाकला.
हे म्हणून ओळखतो का तुम्ही?
हॅलो.
हॅलो, कितीला आहे रे तू म्हणू?
तिसरीला.
अनुपम
हा, कोणत्या के जीला आहे?
हॅलो. आ के जीला नाही मी, तिसरीला आहे.
कोणत्या के जीला आहे? मग काय जी के
केजी संपली त्याच्यात.
तिसरी, फक्त तीन, फक्त तीन.
हम्म.
आणू कितवीला आहे का तू? दहा, दहा. आणू दहावीला आहे.
आणून असती झपून झपून जेली पाडली नी.
तू खाल्ली जेली?
हा.
अरे लई हे ते मी तिला दिलं ना.
जेली चांगली लागते का?
हम्म.
मग हिला का नाही, ही का फेकून देते? ए आणू, तू का फेकून देते का?
वडली असेल, वडली असेल.
लेकरं खातात हो, लेकरांना आवडते.
आणि हे आपल्याला नाही, आपल्याला सगळे भेटतंय ना म्हणून सगळे. हो हो गे, ती राग बघ.
ए, ए, सगळं घरात करशील तू राख. थांब जरा.
घेतली थोडी.
अरे रे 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 रे, फटका देईल मी. मी टाकून येते बाबा. ही कोरगी सगळ्या घरामध्ये राख करून.
मम्मा चालली राख टाकायचं, मम्मा चालली राख टाकायचं. तू पण जा टाकायला पटकन.
मी तर किती राडा केलाय राख टाकून त्या राखीचा.
कसला राखी कोण आहे माहिती का? माझी बहीण आहे.
राख, तिचं नाव राखी पण आहे आणि ज्योती पण आहे, कळलं ना?
<laughs> पण माझी बहीण आहे ना राखी,
ए बबलू, कुठे चाललाय तू? अनु, हे बघा ना कसे लटकले, हे बघा कसे लटकले.
तसंच फिरत ते. हम्म
<laughs> तोडायचं का ते? हा, तोडायचं
हम्म तोड. हाईट नाही बसणार तुझी,
कसं तोडणार? मी लटकतो का त्याला?
हाईट नाही बसणार तुझी. चल नेऊ, बाय बाय
अनु, चल bye bye.
bye bye, see you.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हिच्या तोंडा का बघून तरी करा बघा किती बिचारे तोंड आहे.
हा ना, हा ना,
हम्म खराब
हा वरती आलंय ना. दोडका आहे तो, दोडका.
दोडका. तोड तू, तोड, तुझी हाईट पोचून, आमची नाही पोचत.
तुझी हाईट पोहोचल बाळा, तू तोडा, आम्ही तोपर्यंत चूल पेटवतो. हा, बाय बाय बबलू, ये इकडं चल, तिकडे नको जाऊ.
आणू ये चल.
हाताने तोडती, तुम्ही तोडत नव्हती का तिथे? हाताने तोडायला लागली.
हम्म
चला.
चल bye bye bye, see you.